नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांनी नगर शहरातील प्रभाग क्रमांक 8 बोरुडे मळा येथे विकास यात्रेच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधलाय. बोरुडेमळा परिसरातून जाणाऱ्या सीना नदीवर पूल नसल्यानं पावसाळ्यात परिसरातील नागरिकांचे हाल होत असे. त्यामुळे हा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत नव्या पुलासाठी निधी मंजूर केला. आता नदीवरील पूल बांधून पूर्ण झाल्याने बोरुडे मळ्यातील शेकडो शेतकऱ्यांचा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लावलाय. शहरात विकास कामे करताना स्थानिक नागरिकांचे प्रश्न सोडविण्यास प्राधान्य दिलं. त्यामुळे या निवडणुकीत सर्वच भागातून नागरिकांचं पाठबळ मला मिळतंय. शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी नगरकरांनी मला पुन्हा संधी द्यावी असं आवाहन महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांनी केलंय. नगर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांनी प्रभाग 8 मधील बोरुडेमळा परिसरात नगर विकास यात्रा काढून मतदारांशी संवाद साधलाय. यावेळी परिसरातील प्रलंबित समस्या सोडवून विकास कामे केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी आमदार Sangram jagtap यांच्या फ्लेक्सच्या फोटोला दुग्धाभिषेक करीत अनोख्या पद्धतीनं स्वागत करीत त्यांचे आभार मानले. बोरुडे मळ्यालगत सीना नदीचं पात्र आहे. नदीपात्राच्या पलीकडे शेकडो शेतकऱ्यांची शेतजमीन आहे. नदीवर पूल नसल्यानं शेतकऱ्यांचे नुकसान व नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असे. मात्र शेतकऱ्यांची आणि नागरिकांची जाण असलेले आमदार Sangram jagtap यांनी कमी अवधीत पूल बांधून या परिसराचा ज्वलंत प्रश्न सोडवला. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या मनात समाधान आणि आमदार Sangram jagtap यांच्याबद्दल आस्था आहे. तसेच सीना नदीचं सुशोभीकरण, बालिकाश्रम रस्त्याचं काँक्रिटीकरण, बोरुडे मळ्यातील सर्व अंतर्गत रस्त्यांची कामं, सुरळीत पाणीपुरवठा, लाईट, ड्रेनेज असे अनेक प्रश्न आमदार जगताप यांनी मार्गी लावल्याने आपले आमदार हे नामदार होणारच अशी प्रतिक्रिया परिसरातील सामाजिक कार्यकर्ते संदीप बोरुडे यांच्यासह नागरिकांनी दिल्या. बोरुडे मळा येथील द्वारकानगरी, गंदेमळा, सुडकेमळा, लेंडकरमळा, बागडेमळा परिसरातून नगर विकास यात्रा काढून आमदार Sangram jagtap यांनी नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी माजी नगरसेवक दगडू पवार, सामाजिक कार्यकर्ते संदीप बोरुडे, प्राध्यापक अरविंद शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.